ऐकलात? ऐकलात हा मेघांचा गडगडाट? आता फोडून आकाशाची पाट होईल वर्षाव रक्ताचा, काळ्या काळ्या रक्ताचा. हे रक्त कुणाचे? कौरवांचे, पांडवांचे की माझ्याच भाऊ बांधवांचे? कुणाचेही असो, पण हे रक्त धर्माचे. या रक्ताचा पडेल पाऊस, जमीन नाही धर्माने, आणि येईल पीक तेही या धर्माचेच. केवढे वाढत चालले हे रोग, आकाशाला निघाले भेटायला, आता भिडून टाकेल ते विश्वाला. मग या लहानशा वाड्याला कोण वाचवेल सांगा मला? भीती भीती नाही वाटत तुम्हा कोणाला? तुम्ही कोण? मला जवळ घेतलेत, मला जवळ घेईल एकच जण, यमधर्म. कारण त्यापाशीच नाही अधर्म. तो घालेल आपले पास माझ्या गळ्यात, तेव्हाच संपेल सारे भय सारी यातायात. तुम्ही गळ्यात हात घातलेत माझ्या, कोण आहात सांगा? का तुम्हीच यमधर्म आहात? <laughs> तुम्ही माझे सावत्र काका, माझ्या सावत्र भावांना कुठे पाहिलेत का? <laughs> तुम्ही त्यांना कुठे पाहणार? काळ पुरुषांनी गवतासारखे उपटून टाकले सारे. काहींना त्यांनी याच हातांनी ठार मारले. का विचाराल? कारण त्यांचे रक्त होते काळे काळे, माझे रक्त लाल भडक, पांडवांचे पांढरे पटक. <laughs> कारण त्यांचा पिताच पांडू. सगळी म्हणतात ती दिव्य शक्तींची मुले असतीलही. आजही त्यांच्यासाठी एक दिव्य शक्ती राबत असते, जी सुदर्शन गरगरा फिरवते. सुदर्शन फिरताच उलती पालती होतात न्याय, नीती, धर्म. पांढरे रक्त होते काय? काय याचे असेल मर्म? मला कधीच कळले नाही. म्हणून भावांचा शिकारी ठरलो आणि राजा घरी येडा बागडा भिकारी झालो. आणि तिशी नाते तोडून घेऊन बसलो सत्याचे व्रत. सत्य फुटले अंगावरती कोडासारखे सतक्ष. माझ्या लेखी आयुष्याचे लेख संपून गेले. यमधर्मा भीक घाला, आता मरण हवे झाले.
मला कधीच नव्हता पिता. पिता होता दुर्योधनाला, दुःशासनाला होता पिता, कारण त्यांनीच माघारी आणली होती अंधराजाची सत्ता. अंधराजाही त्यासाठीच झाला होता त्यांचा निंदा. तिघांनी पाप वाटून घेतले, तिघांनी पुण्य फेडून टाकले भर सभेत स्त्री देहावरून. त्यावेळी एक वेडा युयुत्सू ओरडला होता, थांबवा थांबवा हा पापाचा सारीपाट, नका होऊ अधर्माचे धनी. तेव्हा ते तिघे म्हणाले, गप्प बैस, बोलू नकोस, तू नाही समजा कुणी. दोनच होते खरे राजपुत्र, एकच होता राजा, उरलेले 98 केवळ दास, केवळ प्रजा. माझ्या समोर उभा आहे तो नाही माझा पिता, ती तर केवळ हरलेली, लुटलेली, कमावलेली अंधसत्ता. नका महाराज, नका बोलू असे रागाने त्या भीमसेनेला. विनोदाने असेल व असेल उपवासाने, पण सुंदर अशी कल्पना मला दिली आहे त्याने. शेवटच्या कौरवाचा शेवटचा श्वास. कोण आहे मी? कौरव की पांडवांचा दास? कोण माझी माता? कुंती, कंचनी की गांधारी? माझ्या मागे पुढे आहे खोल दरी. मी लढलो अधर्माशी, तरी अधर्माचाच विजय झाला साक्षात. हा प्रदेश छायांचा, हा प्रदेश भासांचा, कसला धर्म सत्य काय, सारा जन्म व्यर्थ आहे. आता एकच शेवटचा साया, शेवटच्या कौरवाचा शेवटचा श्वास. यमधर्मा जवळ घे, गळ्यात घाल तुझे दयाळू फास. शेवटच्या कौरवाचा शेवटचा.